नमस्कार मित्रांनो, आज मी जी वास्तविक घटना तुमच्यासमोर ठेवणार आहे ती सांगताना शब्द थरथर कापतात आणि मनात एकच प्रश्न घोंगावतो: घर, नाती आणि माया किती नाजूक असतात आणि त्याच घरात कधी कधी मृत्यूही जन्म घेतो. ही घटना महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील भोले नावाच्या छोट्या गावातील आहे. त्या गावात एक साधं पण खूप आनंदी कुटुंब राहत होतं. एक वडील, एक आई आणि त्यांची तीन मुलं: सोनाली, स्नेहा आणि गणेश. कुटुंबाचे मुख्य शंकर मोहिते. साधे, शांत, मेहनती माणूस. वनविभागात क्लार्क म्हणून काम. दररोज सायकलने ऑफिस आणि संध्याकाळी वेळेवर परत घर. चेहऱ्यावर कायम शांत हसू. पत्नी घर सांभाळणारी, मुलांना टिफिन देणारी आणि संध्याकाळी नवऱ्याबरोबर चहा पिणारी. घरात टीव्हीपेक्षा पुस्तकं जास्त उघडी असायची. रात्री एकत्र बसून सगळं कुटुंब जेवायचं. खरं म्हणजे एक आदर्श भारतीय कुटुंब. पण मग एप्रिल दोन हजार सतरामध्ये अचानक शंकर यांची तब्येत बिघडली. उपचार झाले, औषधं झाली, पण काहीच सुधारणा नाही. आणि बारा ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी त्यांचं निधन झालं. आणि तिथूनच या कुटुंबाच्या आयुष्यात दुःखाचं वादळ कोसळलं. घरात कमवणारा फक्त एकच आता नाहीसा. तिन्ही मुलं शिकत होती आणि भविष्य अचानक पुसून गेलं. मोठी मुलगी सोनाली बावीस वर्षाची, मधली स्नेहा एकोणीस वर्षाची आणि मुलगा गणेश सोळा वर्षाचा. सरकारकडून आश्वासन मिळालं, मृतक आश्रित म्हणून एका मुलाला नोकरी मिळेल. पण कोणाला? गणेश अल्पवयीन, म्हणून त्याच्या नावाने अर्ज शक्यच नव्हता. म्हणून सोनालीचं नाव देण्याचा विचार झाला. पण याच वेळी नातेवाईक, शेजारील, समाजाची मोठी माणसं, लोक बोलू लागले, बाईला नोकरी दिली तर उद्या लग्न झाल्यावर ती सासरी जाईल, मग घरचं काय? बायका परक्या घराच्या असतात. बघा विडंबना, जेव्हा जबाबदारीची वेळ आली तेव्हा मुलगीच बोझ ठरली. सोनालीचं नाव टाकण्याचा विचार मागे पडला आणि गणेश मोठा होईपर्यंत थांबायचं ठरलं. गणेशनेही तसं वचन दिलं, दोन चार वर्षं कष्ट होतील, पण नोकरी मिळाल्यावर मी सगळं सांभाळेन. आई, बहिणी यांना चांगलं बघेन. आईच्या डोळ्यात पाणी, मनात विश्वास. दोन वर्षं कसंबसं गेलं. कधी उसने पैसे, कधी खर्च कमी, पण चूल जळत राहिली आणि मुलांचं शिक्षण चालूच ठेवलं. दोन हजार एकोणीसमध्ये नोकरीसाठी अर्ज प्रक्रिया धीमी. अखेर दोन हजार एकवीसमध्ये गणेशला वनविभागात सरकारी नोकरी मिळाली. घर पुन्हा हळूहळू सावरत होतं. फक्त सोनाली आणि स्नेहाच्या लग्नाचंच टेन्शन बाकी होतं. स्थळे येत, पण योग्य नवरदेव मिळत नव्हता. पण देवानेच बहुतेक या घरात शांतता लिहिलेली नव्हती. पंधरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी कुटुंब एका नातेवाईकांच्या घरी गेले आणि सोळा ऑक्टोबर रोजी परतताना सगळं बदललं. घरी आल्यानंतर काही तासातच दोन्ही मुलींची तब्येत बिघडली. सोनाली हलके उलटी आणि दस्त.
पण स्नेहा क्षणाक्षणाला गंभीर. तात्काळ अलिबाग येथील रुग्णालयात दाखल. डॉक्टरांना शंका, फूड पॉयझनिंग. मात्र काहीच तासांत स्नेहा मृत. घरात किंकाळ्यांचा आवाज, धक्का, अविश्वास. रिपोर्ट आला, शरीरात विष आढळलं. फूड पॉयझनिंग नाही, जाणीवपूर्वक दिलेलं विष. शंका त्या नातेवाईकांवर गेली. पण तपासात सिद्ध झालं, सगळ्यांनी एकसारखं अन्न खाल्लं होतं. मग दोन्ही मुलींनाच विषाचा परिणाम कसा? मग तपास घराच्या आत वळला. पोलिसांनी मोबाईल ब्राउझरवर हिस्ट्री तपासली आणि एक नाव पायापासून अंतर्मनापर्यंत हादरवलं: गणेश मोहिते. मोबाईलमध्ये सलग त्रेपन्न वेळा विषाशी संबंधित सर्च. कोणत्या विषाने मृत्यू होतो, किती मिलिग्रॅममध्ये सूपमध्ये मिसळता येईल का, आणि गाडीत "rat poison not for human use". रिकाम्या बाटल्या, कागदपत्रे. तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस दुसरी बहीण सोनालीही निधन पावली आणि त्या दिवशीच गणेश अटक. आणि चौकशीत सत्य बाहेर आलं. सत्य नाही, भयानकता. गणेश पित्याच्या मृत्यूनंतरची प्रॉपर्टी तिघांच्या नावावर आली होती. त्याला भीती, बहिणींचं लग्न झालं तर प्रॉपर्टी सासरी जाईल, माझ्याकडे काय उरेल? लग्न टाळण्याचा प्रयत्न, आईशी वाद आणि नंतर मनात जन्मलेली काळी योजना: बहिणींची हत्या. त्या दिवशी घरी परतल्यावर त्याने सूपमध्ये विष मिसळले. विश्वासाने बहिणींनी ते प्यायले, कारण त्यांना वाटलं हा आमचा भाऊ आहे. पण तो भाऊ नव्हता, तो संपत्तीचा गुलाम होता. त्याने दोन बहिणींचाच जीव घेतला नाही, त्याने विश्वासाचा खून केला, राखीच्या धाग्याचा खून केला, आईच्या गर्वाला घाव दिला. आज त्या घरात हास्य नाही, चूल नाही, साजरी होणारी राखी नाही. फक्त एक आईचे थरथरणारे हात, भिंतींना चिटकवलेल्या आठवणी आणि रक्ताऐवजी आसवांनी वाहणारा संसार. गणेशवर खुनाचे गुन्हे दाखल झाले आहेत. चार्जशीट दाखल आहे. पुढचा निर्णय कोर्टाचा. पण या आईच्या मनावरच्या जखमांना न्याय कोण देणार? आणि आपण स्वतःला एक प्रश्न विचारायलाच पाहिजे. मुली परक्याचं धन असतात का, की त्या विश्वास असतात? जिथे कुटुंबापेक्षा संपत्ती मोठी होते, तिथे घर नाही, फक्त कब्र तयार होते. जर तुम्हालाही वाटत असेल की मुली कधीही बोज नसतात, तर ही कथा नक्की शेअर करा. कदाचित कुठल्यातरी घरात अजूनही एखादा गणेश योजना आखत असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.